भुसावळातील भूमी अभिलेख कार्यालयाच्या मनमानी कारभाराचा फटका सर्वसामान्य जनतेला बसत असून अनधिकृत खाजगी व्यक्तीस कर्मचारी म्हणून नेमल्याने तालुक्यातील नागरिकांची आर्थिक लूट सुरू आहे. सदर व्यक्ती विनाधिकार भूमी अभिलेख कार्यालयात नागरिकांना विविध प्रकारची नक्कल देणे, आवक जावक काम पाहणे, ऑनलाईन नोंदणी काम पाहणे, कपाटातील कागदपत्र बिनदिक्कत हाताळणे असे अनेक कामे खाजगी व्यक्तीकडून करण्यात येत आहेत. अभिलेखा कार्यालयात या खाजगी कर्मचाऱ्यांचा धुडगूस सुरू असल्यामुळे हे कार्यालय असून अडचण नसून खोळंबा झाले आहे. या कार्यालयातील अभिलेख शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना हाताळण्याचा अधिकार आहे, मात्र ते अभिलेख खाजगी व्यक्ती हाताळत असून नियमबाह्य अनधिकृत नकला देणे व मोजणीची कामे केली जात असल्याबाबत सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ते केदार सानप यांनी याबाबत वरिष्ठांना लेखी तक्रार करूनही त्या तक्रारीकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे सानप यांनी म्हटले आहे. अगोदरच सदरील कार्यालय कामकाजाबाबत कुप्रसिद्ध असलेल्या भूमी अभिलेख कार्यालयाच्या या प्रकारच्या कामकाजामुळे सर्वसामान्यांमध्ये प्रचंड नाराजीचा सुरू असल्याने खाजगी व्यक्तींच्या काम करण्यास मूकसंमती दर्शविणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सानप यांच्यासह नागरिकांकडून होत आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी तसेच जिल्हा भूमी अधीक्षक यावर काय कारवाई करणार याकडे तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे.
मी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयामध्ये दिनांक 23/1/25 रोजी शासकीय कार्यालयामध्ये अनधिकृत व्यक्तींची लोकांकडून फसवणूक, आर्थिक देवाणघेवाण करून फसवणूक करण्याबाबतची तक्रार अर्ज दिला होता. सदरच्या तक्रार अर्जावर आजपर्यंत कुठली कारवाई झालेली नाही आणि आज मी समक्ष तिथे आलो असताना मी व्हिडिओ चित्रण केलं. तिथे मला खाजगी व्यक्ती स्वतः तिथे कार्यालयात काम करताना दिसली. खाजगी लॅपटॉप होता आणि कार्यालय प्रमुखांना मी भेटलो तर ते म्हणे हे आमचे शेख आहे. तिथे बाजूलाच तो व्यक्ती उभा असून कपाटाचं उघडणी करून त्या कागदपत्रांची हाताळणी करणे, बघणे वगैरेचं काम करत होता. आणि त्यामुळे मी आज ही ह्या संबंधित तक्रार करून परत जिल्हा अधीक्षकांना परत पत्र देणार आहे.